सोलापूरसह राज्यातील तापमानाचा पारा देखील उंचावला आहे. राज्यातील उन्हाची दाहकता वाढतच आहे. आज बुधवारी सोलापूरसह राज्यात किमान त्रेचाळीस पूर्णांक आठ अंशांनी तापमानाच्या पाऱ्यात पुन्हा वाढ झाली आहे. तर Solapur शहरात गेल्या आठवड्याभरात एक्केचाळीस अंशांच्या वर तापमान पाहायला मिळालं. शहर आणि परिसरात उन्हाची तीव्रता वाढली असून या हंगामातील आतापर्यंतचं उच्चांकी कमाल तापमान पुन्हा मंगळवारी अर्थात त्रेचाळीस पूर्णांक चार अंशावर गेलं होतं. यापूर्वी पंधरा एप्रिल रोजी सोलापूरचं तापमान बेचाळीस पूर्णांक आठ इतकं होतं. बुधवारी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किमान तापमान बेचाळीस पूर्णांक दोन होतं, तर गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी बेचाळीस पूर्णांक आठ असं तापमान होतं. शुक्रवारी अठरा एप्रिलला त्रेचाळीस पूर्णांक दोन होतं. शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी बेचाळीस पूर्णांक आठ, रविवार वीस एप्रिल रोजी त्रेचाळीस आणि सलग दुसऱ्या दिवशी सोमवारी दिनांक एकवीस एप्रिल रोजी त्रेचाळीस अंश असं तापमान होतं. मंगळवारी बावीस एप्रिल रोजी त्रेचाळीस पूर्णांक चार वर हे तापमान गेलं होतं. आज बुधवारी त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश तापमान असलं तरी Solapur शहरात बुधवारी दुपारी तीन साडेतीनच्या सुमारास हलक्या पावसाच्या सरी पडल्या. त्यामुळे दोन दिवसांच्या उष्णतेनंतर सोलापूरकरांना काही काळ हवेत गारवा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालंय.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.